जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र Today News.
दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी टी सी ओ सी कालावधीच्या पार्श्वभूमीवर विध्वंसक कारवाया करण्याच्या उद्देशाने पेरमिली दलमचे काही माओवादी भामरागड तालुक्यातील कतरंगट्टा गावाजवळील जंगल परिसरात तळ ठोकून असल्याच्या मिळालेल्या गोपनीय माहितीवरून माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री यतीन यतीश देशमुख सा यांच्या नेतृत्वात गडचिरोली पोलीस दलातील विशेष अभियान पथकाचे दोन पथक तातडीने सदर जंगल परिसरात माओवाद विरोधी अभियान राबविणे कामी रवाना करण्यात आले. सदर माओवादी विरोधी अभियान राबवित असताना जंगलात दबा धरून बसलेल्या माओवाद्यांनी जवानांना जीवेठार मारण्याच्या व हत्यार लुटण्याच्या उद्देशाने जवानांच्या दिशेने अंधाधुंद गोळीबार केला. यावेळी पोलिसांनी माओवाद्यांना त्यांच्या हातातील शस्त्र खाली ठेवून शरण येण्याबाबत आवाहन केले असता माओवाद्यांनी शरण न येता पोलिसांवर आणखी जोरदार हल्ला चढवला. यावेळी जवानांनी प्रत्युत्तरादाखल व स्वसंरक्षणासाठी माओवाद्यांच्या दिशेने गोळीबार केला. पोलिसांचा वाढता दबाव पाहून माओवाद्यांनी घनदाट जंगलाचा फायदा घेत घटनास्थळावरून पळ काढला. चकमकीनंतर सदर जंगल परिसरात जवानांनी शोध अभियान राबविले असता घटनास्थळावर एक पुरुष, दोन महिला माओवादी मृत अवस्थेत आढळले असून सदर मृतक माओवाद्यांची ओळख पटली आहे. वासू समर कोरचा, राहणार गोडिया, पूर्व Bastar area, Chhattisgarh, D V C M, commander Permili Dalam. एक खून, पाच चकमक व एक दरोडा असे एकूण सात गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये त्यांचा प्रत्यक्ष समावेश होता. शासनाने त्यांच्यावर एकूण सोळा लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. रेश्मा मडकाम, वय पंचवीस वर्ष, राहणार बस्तर एरिया, छत्तीसगड, सदस्य कंपनी दहा, नुकतीच पेरिमिली दलममध्ये जबाबदारी देण्यात आली होती. एक खून, पाच चकमक, एकूण सहा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये तिचा प्रत्यक्ष समावेश होता. शासनाने त्याच्यावर एकूण चार लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. कमला मडावी, वय चोवीस वर्ष, राहणार दक्षिण बस्तर एरिया, छत्तीसगड, सदस्य पेरमिली दलम, दोन खून, पाच चकमक असे एकूण सात गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये तिचा प्रत्यक्ष समावेश होता. शासनाने त्यांच्यावर एकूण दोन लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. यासोबतच सदर घटनास्थळावरून एक नग एक सत्तेचाळीस रायफल, एक नग कार्बाईन रायफल, एक नग इन्सास रायफल व इतर स्फोटक साहित्यासह मोठे प्रमाणात माओवादी साहित्य हस्तगत करण्यात पोलीस दलाला यश आले. सदर अभियान माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नक्षलविरोधी अभियान नागपूर श्री संदीप पाटील सा, माननीय पोलीस उप महानिरीक्षक गडचिरोली परिक्षेत्र श्री अंकित गोयल सा, माननीय पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल सा, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अभियान श्री यतीन देशमुख सा, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन श्री कुमार चिंता सा, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अहेरी श्री यम रमेश सा व पोलीस उपअधीक्षक अभियान श्री विशाल नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले.
सी साठ कमांडोंच्या या शौर्यपूर्ण कामगिरीचे माननीय पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल सा यांनी कौतुक केले आहे. तसेच सदर भागात माओवादी विरोधी अभियान आणखी तीव्र करण्याचे संकेत दिले असून सर्व माओवाद्यांना आत्मसमर्पण करून आपले जीवनमान उंचाविण्याचे आवाहन केले आहे.